धर्मवीर संभाजी महाराज यांची समाधी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण भेट देणार आहोत आणि तिथे आपण आपल्या संभाजी महाराजांचा मृत्यूदिन दिन आहे आणि त्या मृत्यूदिनानिमित्त आपण त्या समाधी स्थळाला भेट देणार आहोत. आपण भेट दिली होती. त्यानंतर किल्ले प्रतापगड, त्यानंतर राजगड, तोरणागड, पुरंदर आणि आता आपण धर्मवीरगड असे जवळपास त्या ठिकाणी होऊन दिला नाही. आणि देशाचं प्रतीक आहे, आपल्या राजाचं प्रतीक आहे, आपल्या छत्रपतीचं प्रतीक आहे. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मी सर्व मान्यवरांना विनंती या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले सर्वच मान्यवर सर्वांचे मी श्रीराम प्रतिष्ठान श्रीरामनगर यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सर्व मान्यवरांचे श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी जेवढे बसलेले असतील त्यांना विनंती असेल, अजून कोणी येणार असेल तर त्यांना फोन करून बोलून घ्यायचं आहे. या ठिकाणून थोड्याच वेळात आपल्याला प्रस्थान करायचं आहे, तर कोणी अजून राहिलेलं असेल तर त्यांनी फोन करून त्यांना बोलून घ्यायचं आहे.
नवीन विचार, नवीन संचार आपल्या सगळ्या तरुणांमध्ये झालेला आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच प्रदर्शित झालेला छावा हा चित्रपट आपण सर्वांनीच बघितला, सर्वांनी बघितलाय ना? आणि आपल्याला खऱ्या अर्थानं जो छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो आजपर्यंत कदाचित आपल्याला पाठ्यपुस्तकात किंवा इतरत्र कुठं बघायला मिळाला नाही, तो या चित्रपटाच्या माध्यमातून सगळ्यांना अतिशय रोमांच आणणारा इतिहास आपण सर्वांनी बघितला. त्याचबरोबर छत्रपतींचं बलिदान आपल्याला या निमित्तानं बघायला मिळालंय आणि म्हणूनच उद्या आपले सर्वांचे लाडके, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम निघते ते असे रवितात्या गोंदकर. अतिशय कौतुक करावं असं वाटतं की ज्या गोष्टीची गरज आहे ती तात्यांना बरोबर कळते आणि म्हणूनच त्यांनी गेल्या पाच ते सहा वर्षापासून या गड किल्ल्याच्या मोहिमेचं धाडस हातात घेतलं. तसं बघितलं तर घरातले चार लोक आपल्याला घेऊन जायचे तर अडचणी होतात, वेळ जमत नाही, कदाचित न्यायचं तर मग कुठल्या गाड्या करायच्या, मग त्यांची व्यवस्था काय होईल, त्यांची जबाबदारी कशी घेतली जाईल, त्यांना शिस्तीत परत कसं आणणार, कारण जबाबदारीचं काम आहे. परंतु तात्या आणि त्यांची संपूर्ण टीम अतिशय लीलया ही जबाबदारी पेलवते आणि तुम्हा आम्हा सर्वांना जे प्रेरणादायी असं जे शिवचरित्र असेल, संभाजी महाराजांच्या चरित्र असेल, हे या गडकिल्ल्याच्या मोहिमेने आपल्याला कळतं आणि खऱ्या अर्थानं आपल्याला जीवन जगण्याची जी प्रेरणा आहे ती यातून मिळते. हे स्वातंत्र्य आपल्याला काही फुकट मिळालं नाही, त्याच्याकरता मोठं अथक असं बलिदान, अतिशय श्रम आपल्या छत्रपतींनी घेतलेलं आहे. सर्व त्यांचे जे सरदार त्यावेळेसचे होते ते घेतलंय ना, म्हणून अशा प्रेरणादायी स्थळाची जी यात्रा असते ती खऱ्या अर्थानं आपल्याला पुन्हा एकदा या इतिहासात घेऊन जाते. मी तुम्हा सर्वांना उद्याच्या या गडकिल्ले मोहिमेचं खूप खूप तुमचं तुम्हाला शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी.
परिश्रमाचा आपल्या याचा भाग आहे. तर आपल्याला मावळं होऊन कसं जगता येईल याच्याकडं आपण बघितलं पाहिजे. ज्यावेळेस आपण गड किल्ले स सर करणारे चढणारे तर आपल्याला काही गोष्टींची आपल्याला काळजी, काही गोष्टींची विचार आपल्या मनात आपल्याला असणं आवश्यक आहे. तो किल्ला मला समजता येईन का? मी जो ज्या गडावर जाणार आहे मला तो समजता येईन का? त्याचं संवर्धन कसं झालेलं आहे त्याचा मला अभ्यास करता येईल का? त्या गड किल्ल्यावरती ज्या मावळ्यांनी, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने जो किल्ला घडवलेला आहे, ज्या मावळ्यांनी घडवलेला आहे, तर आपणही तो कसा आपल्याला प्रत्यक्ष स्वरूपात आपल्याला कसं मानता येईल असं आपण सर्वांनी पाहावं. अभ्यासपूर्वक त्या गोष्टी कराव्यात. नुसतं धर्मवीर आपण गडावर गेलोय आणि आलोय असं होता कामा नये. थोडं काही गोष्टींचे आपण जर अभ्यासपूर्वक जर आपण लक्ष घातलं तर आपल्याला नक्कीच गड कळेल. दुसरं म्हणजे आपल्याला दोन तीन गोष्टींची आपल्याला काळजी घेता येईल का असं पाहावं आपण. एक म्हणजे काय, मी जर त्या किल्ल्यावरती गेलेलो आहे तर मला स्वच्छता ठेवता येईल का? जी काही गड किल्ल्यावरती घाण पडलेली ती मला उचलता येईल का? आणि ज्या गड किल्ल्यांसाठी आपण आपले मावळे, इतर मावळेसुद्धा झटताय त्याचं मला संवर्धन करता येईल का, असं आपण सर्व मावळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. आता मी प्रथमतः सर्व मावळ्यांना विनंती करतो, आपण छत्रपती छत्रपतींचे अंशज आहात, हिंदू आहात, दिलेला शब्द पाळायचा आहे. सगळ्यांनी येऊन ह्या बाजूला बसा, सगळ्यांनी उभे असणारे सगळेजण, आणि जे जे येणार आहे ह्या ट्रिपला ते ह्या ठिकाणी बसणार नाही, त्याला मी एकलाही नेणार नाही. रोडला जितके जण फिरताय ना आत्ता, त्यांचे नाव आत्ता ह्या मिनिटाला मी कमी करणार. आपण हिंदू धर्मात बारा ज्योतिर्लिंग आहेत, सगळ्यांना माहीत आहे का? आवाज नाही का ना? अरे धर्माविषयी माहीत आहे का? किती ज्योतिर्लिंग आहे? तेरावं ज्योतिर्लिंग कोणतं? शिवाजी महाराजांचं समाधी स्थळ हे हिंदू धर्माचं तेरावं ज्योतिर्लिंग आहे. चौदावं ज्योतिर्लिंग कोणतं आहे? काय? हा, छावा कोणी कोणी पाहिला? ऑलमोस्ट सगळ्यांनी बघितला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म तेरा मे एकोणीसशे सत्तावन्न साली पुरंदर या किल्ल्यावर झाला. मागच्या वर्षी कोण कोण होतं? सगळ्यांनी पुरंदर पाहिला? त्या पुरंदरावर महाराजांचा जन्म तेरा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला आणि महाराजांचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला या धर्मवीर गडावर झाला. छावा बघितला ना? महाराजांना जसं कापलं गेलं, जीभ कापले गेली, हात कापले गेले, डोळे काढले गेले, आणि हिंदूंचा राजा आम्ही त्याला इतकं छळून मारू शकतो, त्याचे तुकडे तुकडे करून रस्त्यावर फेकून देऊ शकतो, त्याला अग्निदहनाचा डाव कोणी देऊ नये एवढी हिंमत गावकऱ्यांची होऊ नये, ही त्या औरंग्याची चाल होती. आणि म्हणून आमच्या महाराजांचं शव दोन दिवस गिदड गादड खात होती. अशा पवित्र राजा जो धर्मासाठी मेला, जात बदलली नाही, धर्म बदलला नाही, धर्मासाठी मेला. साधा चटका बसला तरी इथं फोड येतो. अंगावर गरम पाणी सालटी काढली महाराजांची.
आणि सालटी काढून त्या जखमांवर मिठाचं पाणी चोळलं गेलं. काय वेदना होत असेल. आत्ताचा जर मावळा असताना खाली बसायला त्याची दुखती, तो तर पळून आला असता. उभा राहणाऱ्यांना काही समजलं असेल तर बसतील. एक आरोळी देऊ. छत्रपती संभाजी महाराज की हर हर जय भवानी. अरे रक्त नाही का शरीरात? की छत्रपती संभाजी महाराज की नम पार्वती पते हर हर, नम पार्वती पते हर हर. ज्या राजा त्या बत्तीस वर्षामध्ये ते काही दिवस कैदेत राहिले, बारा तेरा वर्ष. सुटल्यानंतर आठ वर्षात त्यांनी एकोणसत्तर युद्ध के लढाया केल्या. महाराज एकाही लढाईत हारले नाही मित्रांनो. त्यांना नाश्त्यामध्ये सात बाजरीच्या भाकरी आणि एक बादली दूध लागायचं. आत्ता मला कोणीतरी भेटलं, मी कुरकुरे घेऊन येतो म्हणे. अरे महाराजांचे विचार तर मनात घे पहिल्यांदा. आपण ज्या गडावर चाललोय त्या गडावर शरीरात पाच लिटर रक्त राहतं मित्रांनो. त्यापैकी साडेचार पावणे पाच लिटर रक्त त्या ठिकाणी महाराजांचं सांडलेलं आहे. त्या रक्ताला हात लावायला चाललोय. आमच्यात सुद्धा इतकी हुंकरी पाहिजे का तिथून आल्यानंतर आम्ही धर्मासाठी जगणार आहोत. जगणार आहात का नाही? जगणार आहात का नाही? आवाज तर द्या. ज्या संभाजी महाराजांनी जन्म घेतल्यानंतर त्यांची आई मेली, त्यांना आग्र्यात ज्यावेळेस शिवाजी महाराजांना त्यांना अटक झाली तर महाराजांनी शिव मोठ्या महाराजांनी संभाजी महाराजांना आपल्यापासून वेगळं केलं का जर मला धरलं तर हे लोक मला मारतील आणि माझ्या मुलालाही मारतील, म्हणून महाराजांना संभाजी महाराजांना वेगळं राहावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराज वारल्यानंतर त्यांच्या आईला आणि त्यांना कैद करण्यात आलं औरंग्याकडून, त्यांना कैद्यात ठेवण्यात आलं. सुटल्यानंतर त्यांनी धर्मयुद्ध केले, एकोणसत्तर युद्ध केले, एकोणसत्तर लढाया केल्या. त्या लढाया करीत असताना ते वर्षानुवर्ष कधी घरी नाही आले.
ज्या महाराजांविषयी आपल्याला माहिती घ्यायची, मोबाईल सगळ्यांकडे आहे ना, जाताना सर्च करा संभाजी महाराजांचा. पिक्चरमध्ये तर वीस तीस टक्के इतिहास सांगितलेला आहे, बाकीचा इतिहास उद्या आपण गडावर गेल्यानंतर तिथं आपण शिवव्याख्यान ठेवलेला आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा विषयी भानगुडे पाटील सांगतात, अंगावर शहारे येऊपर्यंत रडूपर्यंत, तसं धर्मवीर संभाजी महाराजांविषयी सांगणारा आख्यायिका उद्या आपण तीन तास तिथं सांगणार आहोत. ते सांगता सांगता रडतात. मी मागच्याही सभेत सांगितलं, सांगता सांगता रडतात. तुम्ही जर रडून नाही आले घरी मग मला सांगा. थोड्याशा सूचना आहे, मी शेवटी देईल. एकदा परत एक मोठी आरोळी देऊ, सगळ्यांनी हात वरती करायचे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
त्यांची सवारी होत असते. उद्या संभाजी महाराजांचा स्मृतिदिन म्हटलं तर तर त्या दिवसाची तारीख दोनदा तीनदा तारीख बदलण्यात आली. त्यानंतर ठरलं ही जी तारीख आहे ती उद्याची. गडा दोन मिटिंग झाल्या दोन शोरूमला, पहिली दोन शोरूमला झाली, त्यानंतर घरी झाली. पहिलं सगळ्यांना विचारण्यात आलं गड कुठला घेतला पाहिजे. सगळ्यांच्या विचारानंतर हा गड ठरला धर्मवीर. कारण होतं आजचा छावा चित्रपटाची जी आज महाराष्ट्रभर भारतभर जी चर्चा चालली, त्यानंतर सगळ्यात आवडता सगळ्यांच्या एक बहुमताने आज जो निर्णय झाला तो धर्मवीर गडाचा झाला. तो किती लांब आहे यापेक्षा तो किती महत्त्वाचा आहे याच्याकरता ही आज निवड झाली. सर्वानुमतेने तात्यांनी तिची निवड केली. आता पहिली ठरली होती रात्री आठ वाजता, चर्चा करीत करीत रात्री दहा वाजता निघणार आहे. आता पुन्हा एकदा मागचं सांगतो, पाठीमागच्या वेळेस मी साधारणतः तीन चार वर्षापासून या गडांबरोबर गड किल्ल्याबरोबर सवारी करता तात्यांनी मला एक सहकारी म्हणून संघ घेतलं. पहिली मला या गडाची मी माझ्या मुलालाही पण जाऊन देत नव्हतो. मी कधी लहानपणापासून या गडावर गेलेलो नाही. मित्र कसा असावा तर तात्यासारखा असावा. तात्या म्हणे तुम्हाला बोलता येत नसलं तरी बोलत जा, कोणी पोटातून शिकून आलं नाही. ही त्यात पहिलं उदाहरण झालं तात्यांचं. मी कधीच व्यासपीठावर गेलो नाही, शाळेत पण कधी बोललो नाही, दहावी अकरावीपर्यंत मी कधी मॉनिटर नाही, स्टेजवर नाही. पण मला तात्यांनी एक पाच वर्षापूर्वी का बुवा बोला, काय होतं दोन लोक हसतील, नंतर दोन चार लोक म्हणतील नाही नाही बरं आहे. आता हा धरून सोडून मी पण मग असंच तयार झालो. त्या तात्याच्या स्फूर्तीमुळे मी आज जे बोलतोय हे फक्त या भागात त्या दिवशी मी मीटिंगमध्ये सांगितलं, पहिला आग्रह तात्यांनी केला का बाबा तुम्ही आलं पाहिजे गेलं पाहिजे, म्हणून सुरुवात झाली. गड किल्ल्याची सवारी करीत असताना प्रत्येक गड किल्ल्यावरती पाठीमागच्या प्रमाणे सांगतो, आपल्याला एक हिंदू धर्माची संस्कृती आहे का तिथे साफसफाई आता कायद्याने शासनाने कडक केले का खर्च तिथं वायत कुठल्याही प्रकारचे आपल्याला नाव ठेवतील शिर्डीकरांना का जे काय आहे गुटखे असतील, गायछाप असतील किंवा इतर काही जे वस्तू असतील, बाटल्या असतील, ही कुठलाही खराब शिर्डीकरांचं नाव तिथं खराब करू नये. आपण गडावरून खाली आल्यानंतर तिथं चर्चा होती कुठले आलते, आठवत नाही तुम्हाला? ते एका ग्राउंडमधून आपल्याला त्या माणसाने सांगितले सगळी साफसफाई, आठवतं का? अरे आठवतं का? हा, त्या माणसाने आपल्याला ग्राउंडमधून का बुवा तुम्ही साफसफाई करून द्या. त्यानंतर तात्यांनी ती आम्ही आमच्या पद्धतीने साफसफाई करून घेतली. पण एक विनंती करतो, पुन्हा एकदा परत त्या गड किल्ल्यानंतर आपल्या शिर्डीकरांचं नाव झालं पाहिजे, तिथली कुठल्याही प्रकारची घाण करू नये. आणि जाताना आता पुन्हा एकदा सांगतो, आताही वेळ आहे, बिस्किट, भेळीचे पुडे आणि पाण्याच्या बाटल्या संघ घ्या. आणि पुन्हा एकदा साईबाबांचरणी प्रार्थना करतो.
चित्रपट दाखवला आहे त्यांनी छावा. यानंतर मी रवी तात्यांना विनंती करेल की त्यांनी आपण सूचना सर्वांना करायच्या आहे, त्या सूचना सर्वांनी लक्ष देऊन ऐकायच्या आहे.
सात वाजता सगळ्यांनी रेडी राहायचं. सात ते नऊ या वेळेत आपण <clears throat> गड पूर्ण बघून घेणार आहे. नऊ ते बारा संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान ठेवलेलं आहे. ते व्याख्यान ऐकल्यानंतर आपण भोजन घेणार आहोत. भोजन घेतल्यानंतर आपण तिथून परत गाड्यांमध्ये बसून संभाजी महाराजांना तोडून ज्या ठिकाणी टाकलं होतं वढू बुद्रुक या ठिकाणी, तिथं देशमुख हे कुटुंब आहे आणि त्यांना शिवले हे नाव पडलेलं आहे, कारण त्यांनी महाराजांचे हात, पाय, अंगठे, हाताची बोटं, गुडघ्यापासून तोडलेला भाग, खुब्यापासून तोडलेला भाग, असे पूर्ण शरीराचे तुकडे गोळा करून त्याला शिवलेलं आहे. आणि शिवून वढू बुद्रुक या ठिकाणी महाराजांचे अग्निसंस्कार केलेले आणि त्या गावात <clears throat> शिवले नावाचे, जसे शिर्डीत गोंदकर कोते पाहायला मिळतात तसे त्या गावात शिवले या नावाचे शिर्डी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी माननीय सतीशजी दिघे साहेब यांना या ठिकाणच्या समाधीचं देखील दर्शन घेणार आहोत. त्या ठिकाणी समाधीचं दर्शन घेत असताना अंगावर काट्या येतात आणि दर्शन घेऊन मग आपण गाडीत बसून परत एखाद्या हॉटेलला रात्री जेवणाची व्यवस्था आपण केलेली आहे आणि ते जेवण घेऊन आपण उशिरापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहोत.
या सगळ्या आपल्या युवकांच्या काही स्पर्धा झाल्या, काही कार्यक्रम झाले. त्याच्यामध्ये मी मुद्दामून म्हटलं होतो की मागील काही दिवसांमध्ये आपल्या शिर्डीमध्ये जे काही प्रकारे वातावरण तयार झालं होतं, ज्याच्यामध्ये गुन्हेगारी स्वरूपाचे काही मुद्दे असतील किंवा इतर काही बाबी असतील की ज्याच्यामध्ये काही युवक थोडा भरकटलेला आपल्याला दिसून आला, नशेच्या आहारी असेल किंवा अन्य काही बाबी असेल, गुन्हेगारी असेल, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर आपले काही युवक असे आहेत की जे या सगळ्यांपासून अलिप्त आहे, वाईट प्रवृत्तींपासून, आणि जी आपली संस्कृती, आपला इतिहास, आपली प्रेरणा, आपली जी देशभक्ती याला न विसरता याच्यावर मार्गक्रम करत आहे. याच्यामध्ये निश्चितचपणे आपल्या सगळ्या युवकांचा उल्लेख मला करावासा वाटेल. आणि मागील तुम्ही आता इथं बघितलंय, मोठी यादी लागली, किल्ले रायगडापासून सुरू करून आपण किल्ले धर्मवीर गडापर्यंत आपण जात जात आहात आणि हे सगळं अगदी उत्स्फूर्तपणे आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण ओढून ताडून काही करत नाही, उत्स्फूर्तपणे तुम्ही सर्व करत आहात. मला निश्चित सांगावंसं वाटेल की आपण आपल्या संस्कृतीचं, आपल्या धर्माचं, आपले जे प्रेरणास्थळ आहेत, आपले जे महापुरुष आहेत यांचं निश्चितपणे चारशे सत्तावीस जण म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येनं आणि खडतर प्रवास आहे आणि आपण सर्व आज या उत्साहानं निघाला आहात. याच उत्साहानं वरती मला खरं कल्पना मी निश्चित करू शकतो की तुम्ही तिथं गेल्यानंतर तुमचा किती ऊर भरून येईल की आपल्या महाराजांचा किल्ला, आपल्या महाराजांचे प्रेरणास्थळ, आपल्या महाराष्ट्र संस्कृतीचे खरं तर नेहमी इकडं तिकडं आपण फिरायला जातो देशाच्या इतर राज्यांमध्ये किंवा देशाबाहेरही जात असतो, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले खरे जे शक्तिस्थळ आहेत, आपले खरे जे प्रेरणास्थळ आहे, आपले हे गडकिल्ले आहे आणि या गडकिल्ल्यांवर तुम्ही सर्व जात आहात, तर याच्यामध्ये तुम्ही निश्चितच या पुढच्या आपल्या जीवनासाठी एक प्रेरणा घेऊन, एक ताकद घेऊन आणि एक संस्कृती, एक विचार घेऊन आपण निश्चितचपणे जीवनामध्ये यशस्वी व्हाल. आणि सर्वजण जे दिसताय, मला आता यांनी उल्लेख केला नऊ वर्षाच्या याच्यापासून, तू किती वर्षाचा आहे? हां, तू पण जाणार का? एकदम कोणाची मदत घेऊन जाणार? नऊ दहा अकरा वर्षाच्या मुलांपासून तर अगदी मला बावीस पंचवीस वर्षांच्या युवकांपर्यंत, साठ सत्तरपर्यंत आहे.
बाबा कुठे ते बाबा? तेव्हा उभे राहा, उभे राहा. किती वय आहे तुमचं?
किती आहे? तुम्ही उठताना गुडघ्याला हात लावून उठले, पण किल्ला मात्र जोरात सर करणार आहे. आणि आता नुकताच आपला छावा मूवी.
आम्ही गोर डोंगरचे राहणार. पुढं सांग, पुढं बोला बरं. आम्ही गड त्यांच्या पाठीमागच्या गल्लीतले जेवढे आहे त्यांनी जाऊन बसायचे दोन नंबरच्या गाडीत. पस्तीस जण मला त्या गाडी जे स्वयंसेवक दिलेले आहेत, एक नंबर गाडी, दोन नंबर गाडी, तीन नंबर गाडी असे जे स्वयंसेवक दिलेले आहेत त्यांचे आहे त्यांनी जाऊन बसायचे. गाडी नंबर तीन मध्ये पस्तीस जण जे आहेत बजरंग बाबांनी त्यांनी जाऊन बसायचे. गाडीतले सर्व सीट फुल झाल्याशिवाय गाडी हलवायची नाही. ती थोडी पुढे येऊन द्या.